नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आपण वेगवेगळ्या डाळींचे तसेच शेंगदाण्याची अशी भाज्यांची आमटी करतो. तर आज आपण अतिशय पौष्टिक असे थंडीपासून संरक्षण करण्यासाठी उडीदाच्या डाळीची आमटी कसे तयार करतात ते आज आपण पाहणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने तयार केलेली आहे ही आमटी. यामध्ये जास्त मसाल्याचा वापर केलेला नाही मी. उडीदाच्या डाळीची आमटी करण्यासाठी मी अर्धी वाटी उडीदाची डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटीमध्ये निम्म मूग डाळ आणि मसूरची डाळ घेतलेली आहे. आता ही उडीदाची डाळ असंच जर आपण कुकरला शिजवलं तर ते मिळमिळीत आणि चिकट होतं. हे भाजून घेतलं की ते त्याचा स्वाद बदलतो आणि खूप छान लागते ह्याची आमटी. उडीदाची डाळ मी भाजून घेणार आहे. उडीदाची डाळ उष्ण असल्यामुळे आता थंडीच्या दिवसात उडीदाच्या डाळीचं सेवन केलं पाहिजे. त्या उडीदाच्या डाळीचे आपण वेगवेगळे पदार्थ बनवतो. तर आपण आज उडीदाच्या डाळीची आमटी आपण बनवणार आहोत. ह्यामध्ये मी थोडी मूग डाळ आणि मसूर डाळ दोन्ही मिक्स करणार आहे. सुरुवातीला उडीदाची डाळ भाजून घेणार आहे. त्यासाठी मी कुकर गरम करायला ठेवणार आहे. कुकरमध्येच मी डाळ शिजवणार आहे, म्हणून त्यामध्येच मी ही उडीदाची डाळ भाजून घेणार आहे. उडीदाची डाळ भाजण्यासाठी मी गॅसवर कुकर गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये ही डाळ घालते. खमंग लालसर होईपर्यंत डाळ भाजून घ्यायची. जास्त वेळ लागत नाही डाळ भाजायला, लगेच भाजली जाते. डाळ भाजत आलेली आहे. मस्त सुगंध दरवळत आहे घरामध्ये. डाळ भाजलेली आहे. गॅस बंद करून घेते. ही उडीदाची डाळ आणि त्या मूग डाळ आणि मसूर डाळ दोन्ही मिक्स करून स्वच्छ धुवून घेते. डाळी स्वच्छ धुवून कुकरमध्ये डाळीच्या दुप्पट पाणी घालून शिजायला ठेवले. आता कुकरचं झाकण लावून 2 शिट्ट्या करून घेऊया. उडीदाच्या डाळीची आमटी करण्यासाठी आपण उडीदाची डाळ, थोडीशी मूग डाळ आणि मसूर डाळ घालून उडीदाची डाळ भाजून स्वच्छ धुवून कुकरमध्ये घालून कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. आता हे मी रवीनं घोटून घेते, म्हणजे एकसारखी अशी स्मूथ अशी पेस्ट होईल. घोटून घेतलेला आहे. मस्त असं स्मूथ अशी डाळ आपण शिजवलेली डाळ रवीनं घोटून घेतलेली आहे. एकदम स्मूथ असं घोटून घेतलेलं आहे. एकसारखं डाळीचं मिश्रण एकसारखं तयार झालेलं आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. उडीदाच्या डाळीची आमटी करण्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. तेल गरम झालेलं आहे. मोहरी घालते. मोहरी तडतडायला लागली आहे. त्यानंतर जिरे घातलेलं आहे. टोमॅटो, कडीपत्ता, लसूण हे सर्व परतून घेऊया. चांगलं सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे टोमॅटो एकदम सॉफ्ट झालेला आहे. आता ह्यामध्ये अर्धा चमचा हळद घालते. हळद घालून मिक्स करून घेते सर्व. त्यानंतर 1 चमचा मीठ घालते. 1 चमचा धने पावडर, 2 चमचे कांदा लसूण मसाला, हिंग पाव चमचा. सर्व मिक्स करून घेते. आता ह्यामध्ये आपण शिजवलेली डाळ घालूया. आता ह्यामध्ये पाणी घालून चांगलं एक 10 मिनटं शिजवून घेऊया हे. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. आता एक 10 मिनटं शिजवून घेऊया. उडीदाच्या डाळीची आमटी तयार झालेली आहे. मस्त शिजलेली आहे. आपण 10 मिनटं शिजवून घेतलं होतं. मस्त एकदम मस्त अशी शिजलेली आहे. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. मस्त अशी उडीदाच्या डाळीची आमटी तयार झालेली आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. वरून कोथिंबीर बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. रोज नवनवीन आणि हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी, छान छान आणि हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.